नाही, अण्णांचं मनापासून अभिनंदन मी करेल आणि मला वाटतं की ज्या कारणांसाठी अण्णांना मंत्रिपद दिले त्याच्यामधनं अण्णा थोडं आता दिल्लीतनं पुण्यात पण येतील आणि पुण्यामध्ये आल्यानंतरनं अण्णांनी थोडं पुणे शहरातल्या रस्त्यांवरती, कारण अण्णा पुणे शहराचे 10 वर्ष स्वतः नगरसेवक आहेत, 2.5 वर्ष महापौर होते, स्टँडिंग कमिटी त्यांच्याकडे होती, त्यामुळे त्यांनी थोडं पुण्यातल्या रस्त्यांवरती वाहतूक, पुण्यातले फ्लायओव्हर्स याच्यावरती सुद्धा लक्ष दिलं पाहिजे.
शुभेच्छा.
आणि खऱ्या अर्थानं जर आज एवढ्या वर्षानंतरनं पुण्याला मंत्रिपद मिळाले, मंत्री पुण्यामध्ये होते परंतु निवडून आलेल्या लोकसभा सदस्यता मला वाटतं 25-30 वर्षानंतर पहिल्यांदा मंत्री झाले, तर अण्णांच्या माध्यमातून पुण्याचं चांगलं नियोजन होईल, शहरातल्या रस्त्यांचं नियोजन होईल, शहराच्या वाहतुकीचं नियोजन होईल आणि ते झालं तर खऱ्या अर्थानं मंत्रिपद मिळाल्यानंतर त्या मंत्रिपदाचं काहीतरी पुणे शहराला मिळालं असं सार्थकी लागेल.
आता शेवटचा प्रश्न आहे की कुठे कमी पडलाय असं वाटतंय का? खंत वाटतंय का काही?
कमी नाही, खंत वाटत नाही, लढलो ह्याला फार महत्त्व आहे, कारण मला वाटते की घरात बसण्यापेक्षा लढलेलं बरं आणि मी लढलो आणि माझं स्वतःचं मत नसताना मी ज्या भागामधनं 15 वर्ष नेतृत्व करतोय या भागामधलं एक सुद्धा मत नसताना पुणेकरांनी, जे पुणेकर, मी एक पोस्ट टाकली होती फेसबुकला, जे पुणेकर घरी आल्यानंतर म्हणतात चहा पिणार का, पाणी देऊ का, जेवायला वाढू का, त्याच पुणेकरांनी वसंत मोरेला 34,012 मतं दिली. म्हणजे मी पण एक पाहुणाच पुण्यामध्ये आलो होतो तरीसुद्धा मला 34,012 मतं दिली. जे काय कमी पडलं त्याचं आत्मपरीक्षण चालू आहे. नक्की वसंत मोरे चुकला, संघटना चुकली का अजून कोण चुकलं याचं आम्ही आत्मपरीक्षण करतोय आणि लवकरात लवकर नव्या जोमाने परत कामाला लागू. आतापर्यंत.
विधानसभेला तात्या दिसतील का?